My dear student, so today we are going to learn English, and in English we learn grammar. So our grammar topic is active voice, passive voice. In active voice, passive voice is very important part for exam and your daily knowledge. Some question is coming on this part in your exam, so it's very important part for you. So before we going to learn active voice, passive voice, I will tell you something about this topic. So first, what is mean by active voice and what is mean by passive voice? So in Marathi you can say activize means kartari pure and passive means karmani pure. Okay, so on the board I give some information about activize and Passivise So first what is meant by activize? Activize in Marathi you can say Kartari Purer. Okay, so what is the definition of active So in the activize, the subject is a door of the action passes or from the subject to the object. अगेन लिसन द डेफिनेशन ऑफ ऍक्टिवाइस इज इन द द सब्जेक्ट इज द ऑफ द ऍक्शन पासेस ओवर फ्रॉम द सब्जेक्ट टू द ऑब्जेक्ट म्हणजे कर्तरी प्रयोगामध्ये जे करता असतो म्हणजे सब्जेक्ट असतो तो ऍक्शन करत असतो म्हणजे क्रिया करणारा असतो आणि ती क्रिया तो सब्जेक्ट कुणावर करतो तर तो कर्मावर करतो म्हणजे ऑब्जेक्ट वर करतो ओके अगेन इसन कर्तरी प्रयोगामध्ये जे सब्जेक्ट म्हणजे कर्ता असतो तो क्रिया करणार असतो आणि करता क्रिया कुणावर करतो तर तो, तो क्रिया कर्मावर करत असतो ओके फॉर एक्झाम्पल द काव इट या एट द कोन ओके सो द काव एट द कोन सो द काव इट इज अ सब्जेक्ट या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोण आहे द ओके आणि क्रिया कशावर झाली ऑबेक्टवर म्हणजे कर्म कर्मावर झाली कोण म्हणजे गाय काय खाते कोण म्हणजे माका खाते म्हणजे जे सब्जेक्ट जे, सब्जेक, जे क्रिया करणार आहे ते क्रिया करतो आणि ती क्रिया कोणावर घडत असते कर्मावर घडत असते हॅलस काय है म्हणतात कर्तरी प्रयोग आणि कॅन से कर्मणी प्रयोग कर्मणी प्रयोग ओके सो व्हॉट इज अ डेफिनेशन ऑफ पॅसिवाइस सो इन द पॅसिव वाईस द सब्जेक्ट इज नॉट द डो ऑफ दॅन डन टू सब्जेक्ट अगेल सर द डेफिनेशन ऑफ पॅसिव्हॉइस इज इन दॅसिव्हॉइस द सब्जेक्ट इज नॉट द डो ऑफ द ऍक्शन रेदर देन द ऍक्शन इज डन टू सब्जेक्ट म्हणजे कर्मनी प्रयोगामध्ये जे करता असतो तो, तो क्रिया करणारा नसतो अजून एक कर्मनी प्रयोगामध्ये जे कर्ता असतो म्हणजे सब्जेक्ट असतो तो क्रिया करणारा नसतो आणि जी क्रिया घडत असते ते कर्त्यावर घडत असते इथं जसं कर्तरीमध्ये काय झालं होतं कर्ता हा क्रिया करणार होतो आणि ती क्रिया कोणावर घडत होते ऑब्जेक्टवर म्हणजे कर्मावर घडत होते पण कर्मनी प्रयोगामध्ये जे कर्ता असतो तो कर्ता क्रिया करणारा नसतो म्हणजे काय होतं ह्याच्यामध्ये कर्मणीमध्ये जे क्रिया होती जी क्रिया घडती ती कुणावर घडती कर्त्यावरच घडत असते ओके okay? आणि करता यामध्ये निष्क्रिय असतो त्याला निष्क्रिय मग पॅसिव ओके फॉर एक्झाम्पल बाय द कॉ ओके सो हिअर इज अ सब्जेक्ट बट हिअर इज अ ऑब्जेक्ट इज देअर सो द कॉन वॉज एटन बाय द दंड स्टू नाइ रूल्स ऑफ चेंजिंग म्हणजे कर्तरी प्रयोगामधून कर्मनी प्रयोगामध्ये रूपांतर करताना आपल्याला काही नियम काही रूल्स आपल्याला माहित पाहिजे ते रूल्स आपण शिकूया ओके सो द फर्स्ट सिंपल पास्ट टेन्स अँड सिंपल फ्युचर टेन्स बघा सिंपल प्रेझेंट म्हणजे साधा वर्तमान काळ सिंपल पास्ट म्हणजे साधा भूतकाळ आणि सिंपल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्य ते त्या आपण मध्ये शिकलो ओके आणि आयडेंटिफाय कसं करायचं हे सुद्धा आपण शिकलोय प्रत्येक टेन्समध्ये ह्या प्रत्येकाला एक फॉर्म्युला होता ते मी तुम्हाला शिकवलं ते फॉर्म्युला समजायला पाहिजे की तो सेंटेन्स कुठल्या काळातला आहे सिंपल प्रेझेंटचा आहे का सिंपल पास्टचा आहे का सिंपल फ्युचरचा आहे ओके सो इन पॅसिव्ह पॅसेवायस हाऊ टू कन्वर्ट दिस सेंटेन्स इंटू पॅसेवायस ओके सिंपल प्रेझेंट टेन्स सिंपल पास्ट टेन्स सिंपल फ्युचर टेन्स हे ऍक्टिवाइस मधून पॅसेवाइस वर करण्यासाठी त्याला एक फॉर्म्युला आहे so, ते फॉर्म्युला बघा सो फर्स्ट सब्जेक्ट सब्जेक्ट कर्मास करता वर्तमान काय युज करतो वॉज वेर हे भूतकाळात आणि शाल बी विल बी इन फ्युचर टेक्स ओके पास पार्टिसिपल वी थर्ड म्हणजे क्रियापदाचा तिसरं रूप बाय आणि लासून इज ऑब्जेक्ट म्हणजे कर्मास करत्यास कर्म आणि असं काय दिलं कारण जे कर्म असतं जे ऑब्जेक्ट असतं ते आपण ऑब्जेक्टला मध्ये करताना ऍज अ करता घेतो म्हणून इथं कर्मास करता दिले आणि इथं करत्यास कर्म का दिले कारण जे शेवटी पॅसिवाइज मध्ये जे करता सब्जेक्ट शेवटी असतो त्याला आपण ऍज अ कर्म घेत असतो म्हणून इथं Curtis, Kerman, Understood? Again, listen, the formula of active voice into passive voice to convert simple present tense, simple past tense, and simple future tense is subject plus to be's verb plus past participle with third plus by plus object. So, it is a formula of convert active voice into passive voice for simple present, simple past, and simple future. Understood? So, here is very important is subject changing. म्हणजे कर्त्याची द्वितीया जेव्हा बाय या शब्दानंतर तुम्हाला सब्जेक्टला चेंज करायचं असतं सपोज सब्जेक्ट जर आय असेल तुम्हाला बाय नंतर म्हणजे पॅसेवाइज करताना बाय या शब्दाचा यूज करतो आपण तिथं ऑब्जेक्टच्या अगोदर म्हणजे कर्त्याचा आपल्याला कर्म लावायचं असतो ते कसं असतं आय असेल तर आयचं कन्वर्ट मी मध्ये होतं लता असेल तर हायचं नाव राहतात व्यक्तींचे ही असेल तर हिम येतं शी असेल तर हर असेल तर सो सो चेंजिंग सब्जेक्ट देर इज अ कर्त्यास द्वितीय ओके सिंपल म्हणजे साधा साधा वर्तमान वर्तमान काळ आता देटिवायस मधून पॅसिवाइस मध्ये रूपांतर कसं करतात ते आता आपण बघूया ओके सो ए अँड पी इट इज अ शॉर्ट फॉर्म ऑफ ऍक्टिव्हाइस अँड पॅसिवाइसू सो ओन्ली यू नो द फॉर्म्युला ऑफ दिस सिंपल प्रेझेंट सिंपल पास अँड सिम्पल फ्युचरचा फॉर्म्युला आहे जेव्हा आपण ऍक्टिव्हाइस मधून पॅसेसमध्ये एखाद्या टेन्सचं रूपांतर करतो ओके सो हेर इज अ सेंटेन्स इज आय राईट अ लेटर आय राईट अ लेटर सो आय इज अ सब्जेक्ट राईट इज अ मेन वर्क अ लेटर इज अ ऑब्जेक्ट हे फॉर्म्युला कुठल्या टेन्सचा होता तो होता सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळाचा हा फॉर्म्युला आहे ओके तो वाके सा रुपान तर साधा वर्तमान काळ ह्या वाक्याचं रूपांतर रुपांतर पॅसिव्ह पॅसिवाइस मध्ये कसं करतात ते आता आपण बघूया ओके सो फर्स्ट आय राईट अ लेटर सो हेअर इज अ फॉर्म्युला इज सब्जेक्ट म्हणजे कर्मास करता कर्मास करता म्हणजे जे ऑब्जेक्ट असतं त्याचं सब्जेक्ट म्हणून आपल्याला घ्यायचं असतं आता ऑब्जेक्ट काय येतं हे झालं ऑब्जेक्ट ओके हे झालं सब्जेक्ट हे झालं सब्जेक्ट ऑब्जेक्ट आता आपल्याला इथं काय करायचंय सब्जेक्ट घ्यायचं सब्जेक्ट घेतात काय करायचंय कर्मस करता कर्मास करता म्हणजे जे कर्म आहे ऑब्जेक्ट आहे त्याला आपल्याला सब्जेक्ट म्हणून घ्यायचं जेव्हा आपण ऍक्टिवायस मधून पॅस्टिवायस मध्ये रूपांतर करतो okay? ओके so सो फर्स्टर इज अ लेकेज कर्मास करता कर्मासा ऑब्जेक्ट एज्जेक्ट डन देन टू बीज वर्क टू बीज वर्क इज एम इज आर प्रेजेंट टेन्स मे एम इज आर टू बीज वर्क आए तो अटर इट इज अर एम इज आर पैके कुछ लेटर इज ओके देन थर्ड नंबर टू बी सोड पास पार्सिपल म्हणजे बी थर्ड या राईटच थर्ड फॉर्म घ्यायचंय सो राईट रोट रिटर्न सो रिटर्न इज अ थर्ड फॉर्म सो अ लेटर इज रिटन ओके दॅन रिटर्न इज ओवर दॅन बाय बाय लासून इज आयज दे सो ऑब्जेक्ट करतेस करून सो इट इज अ सब्जेक्ट चेंजिंग आय चेंज मी नंतर आपण कर्त्याची दुतीया घेतो ओके सो अ लेटर इज रिटर्न बाय मी सो लाईक डॅट वी चेंजिंग इन टू पॅसिवाइज अँड सुट ओनली दिस फॉर्म्युला हा फॉर्म्युला कोणासाठी फक्त सिंपल प्रेझेंट सिंपल पास्ट अँड सिंपल फ्युचर ह्या तीन सेंटेन्स जेव्हा आपण आपल्याला मध्ये रूपांतर करतो तेव्हा आपल्याला सेंटेन्स चेंज करता येतं ओके सो आवर सिंपल प्रेझेंट टेन्स इज ओव्हर आय राइट अ लेटर या फॉर्म्युलाने आपण हे टेन्स चेंज केलं पॅसेवाइस मध्ये अ लेटर इज रिटर्न बाय मी अंडरस्टूड ना अ सेकंड नंबर टेन्स इज सिंपल पास्टेन्स सिंपल पास्टेन्स म्हणजे साधा भूतकाळ ओके सिम्पल पास्ट टेन्स जे वाक्य आहे जे टेन्स आहे त्याचं ऍक्टिवाय पॅसिवायस रूपांतर कसं करायचं सो सेंटेन्स आय रोट अ लेटर सो ए इट इज ऍक्टिवाइज आता आय रोट अ लेटर हे काय आहे कुठलं टेन्स आहे बघा आय ही सब्जेक्ट आहे रोट हे वब आहे पण कुठला फॉर्म आहे सेकंड फॉर्म आहे लेटर इज ऑब्झिट ओके आता आय रोट अ लेटर हे जे फॉर्म्युला आहे कुठल्या टेन्स आहे हे सिंपल पास टेन्स म्हणजे साध्या भूतकाळ फॉर्म्युला आहे ओके आणि सेंटेन्स आपल्याला वळखायला पाहिजे जेव्हा सेंटेन्स येतो जेव्हा तुम्हाला फॉर्म्युला समजतं तेव्हा तुम्हाला समजायला पाहिजे की हा सेंटेन्स कुठल्या काळातला आहे जेव्हा तुम्हाला समजलं हे साध्या भूतकाळात आहे पॅसेसमध्ये तुम्हाला इझिली रूपांतर करता येईल ओके सो सिंपल पास्ट टेन्स आय रोट अ लेटर सो फर्स्ट फॉर्म्युला इज हिअर सब्जेक्ट पण कुठला सब्जेक्ट कर्मास करता कर्मास करता म्हणजे हे जे ऑब्जेक्ट आहे ते आपल्याला ऍज अ सब्जेक्ट म्हणून आपल्याला मध्ये घ्यायला सो फर्स्ट अ लेटर ओके सेकंड नंबर टू टुबिज व आता पास्ट टेन्स म्हणजे टुबीज व कुठले असतात बॉझ आणि वेअर ओके बॉझ आणि वेअर बॉझ कधी घेतो जेव्हा करता जेव्हा सब्जेक्ट सिंग्युलर असतो आणि बेर कधी घेतो जेव्हा सब्जेक्ट हा प्ल्युअर असतो सो हेर इज द सिंग्युलर इज देअर सो गिवन वॉझ सो अ लेटर वॉझ दॅन टू बी जो ओर पास्ट पार्टिसिपल बी थर्ड म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायला सो रोट इज अ सेकंड फॉर्म इज थर्ड फॉर्म ओके दे थ्री इज अन बाय बाय अँड इज अ आय सब्जेक्ट सो वी गिवन करतेस दुतीया मिन्स सब्जेक्ट चेंजिंग सो आय वी कन्वर्ट इन टू मी ओके सो अ लेटर वॉझ रिटर्न बाय मी अ लेटर वॉझ रिटर्न बाय मी सो इन सिंपल पास्ट टेन्स कन्वर्ट ऍक्टिव्ह इंटू पॅसेज लाईक डॅट म्हणजे साध्या भूतकाळमध्ये एक्टिवाय रूपांतर मध्ये कसं करतात बघा आय रोट अ लेटर सो अ लेटर वॉज रिटर्न बाय मी ना थर्ड नंबर सिंपल फ्युचर टेक्स इन मराठी साधा भविष्यकाळ साधा भविष्यकाळाचं वाक्य आपण ऍक्टिवायज मधून पॅसिवाइ मध्ये कसं करतो ते बघा आय शाल राईट अ लेटर सो आय शाल सो आय शाल राईट अ लेटर हे काय झालं सब्जेक्ट डेट इज अ टू बीज वर्ग हे झालं मेन वर्ग हे झालं ऑब्जेक्ट आता सिंपल फ्युचर टेन्समध्ये ऍक्टिवाइज मधून पॅसेलवाईज कसं रूपांतर करायचं सेम हा फॉर्म्युला यूज करायचं हा फॉर्म्युला आपल्याला हा तिन्ही सिंपल टेन्ससाठी युज करावा लागतो सो फर्स्ट विन सब्जेक्ट पण कुठला सब्जेक्ट कर्मास करता म्हणजे एज अ ऑब्जेक्ट आपण करता म्हणून म्हणजे सब्जेक्ट म्हणून घेत असतो सो लेटर ओके सो इन फ्युचर टेन्स देर इज अ टू बीज व टू बीज व इज शाल बी विल बी आता इथं काय येईल विल बी विल बी ओके देन थर्ड नंबर पास पार्सिपल बी थर्ड He writes a third form. Write wrote written. Written is third form, and written that by. By and last one is I's subject changing I into we cannot I into me. Okay, so I shall write a letter. So a letter will be written by me. Understood? A letter will be. Written by me, so like that, we changing activized into passivized to help that formulas understood.